जय हिंद मित्रांनो आणि भावी अधिकाऱ्यांनो, पोलीस भरती दोन हजार पंचवीससाठी अभ्यास करणाऱ्या सर्व उमेदवारांचे मनपूर्वक स्वागत आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती दोन हजार चोवीसमधील सोलापूर आयुक्तालय मध्ये विचारले गेलेले महत्त्वाचे सामान्य ज्ञान आणि मराठी व्याकरणाचे प्रश्न, जे तुमच्या पुढील सरावासाठी खूप उपयोगी ठरणार आहेत. जर तुम्ही पोलीस भरतीची तयारी करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत देखील शेअर करा. चला तर मग वेळ न दडपता सुरुवात करूया. पहिला प्रश्न, खालीलपैकी कोणती जोडी खरी नाही? ऑप्शन आहे ए दक्षिण पश्चिम रेल्वे बिजापूर, बी दक्षिण तटीय रेल्वे विशाखापट्टणम, सी पूर्व मध्य रेल्वे हाजीपूर, डी पश्चिम मध्य रेल्वे जबलपूर. उत्तर देण्याकरिता आपल्याकडे पाच सेकंद आहे आणि सर्वांनी उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दक्षिण पश्चिम रेल्वे बिजापूर. दुसरा प्रश्न, नळदुर्ग किल्ल्यातील बोरी नदीवरील धरण कोणत्या राज्यात राजाच्या काळात बांधले आहे? ऑप्शन आहे ए नळराजा, बी आदिलशहा, सी मोहम्मद आदिलशहा पहिला, डी इब्राहिम आदिलशहा दुसरा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी इब्राहिम आदिलशहा दुसरा. तिसरा प्रश्न, भारतात व्यावसायिक विमानसेवा कोणत्या वर्षी सुरू झाली? ए एकोणावीसशे अकरा, बी एकोणावीसशे बारा, सी एकोणावीसशे तेरा, डी एकोणावीसशे सतरा. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एकोणावीसशे अकरा. चौथा प्रश्न, जगात सर्वात नवीन देश कोणता आहे? ए दक्षिण सुदान, बी मोराको, सी छॉड, डी टोगो. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दक्षिण सुदान. पाचवा प्रश्न, मानवाच्या जन्मलेल्या बाळाच्या शरीरामध्ये किती हाडे असतात? ए तीनशे सहा, बी दोनशे सहा, सी दोनशे सहापेक्षा जास्त, डी तीनशे सहापेक्षा कमी. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोनशे सहापेक्षा जास्त. सहावा प्रश्न, खालीलपैकी कोणती जोडी खरी नाही? ए हॅवलॉक बेट अंदमान निकोबार, बी नीलम बेट अंदमान निकोबार, सी मनरो बेट लक्षद्वीप, डी अगती बेट लक्षद्वीप.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मनरो बेट लक्षद्वीप. सातवा प्रश्न, खालीलपैकी कोणती जोडी खरी नाही? A France franc, B Switzerland franc, C Saudi Arabia dinar, D Kuwait dinar. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सौदी अरेबिया दिनार. आठवा प्रश्न, महाराष्ट्रामध्ये उंचीनुसार तिसऱ्या स्थानी असणारे शिखर कोणते? A Ghanchakkar, B Gawaldev, C Kalsubai, D Salher. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए घनचक्कर. नववा प्रश्न, भारतामध्ये सर्वात लांब रेल्वे स्टेशन कोणते आहे? A Gorakhpur, B Kolhapur, C Hubli, D Navapur. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी हुबळी. दहावा प्रश्न, राष्ट्रीय जलमार्ग क्रमांक दोन कोठून कोठेपर्यंत आहे? A Dhubri Sadiya, B Kakinada Puducherry, C Prayagraj Haldia, D Patna Bhagalpur. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए दुबरी सादिया. अकरावा प्रश्न, खालीलपैकी कोण भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून काम पाहिले नाही? A V S Ramadevi, B Sushil Chandra, C V S Sampath, D Rajiv Mehrishi. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी राजीव महर्षी. बारावा प्रश्न, भामरागड येथे त्रिवेणी संगम मधील कोणत्या तीन नद्या आहेत? A Indravati Painganga Pranhita, B Indravati Paralkota Pamalgautam, C Painganga Paralkota Pamalgautam, D Godavari Pranhita Paralkota. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी इंद्रावती पारलकोटा पमल गौतम. तेरावा प्रश्न, मेघदातू धरण कोणत्या दोन राज्याला लागून आहे? A Karnataka Kerala, B Kerala Tamil Nadu, C Karnataka Tamil Nadu, D Tamil Nadu Pondicherry.
बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी कर्नाटक तमिळनाडू. पुढचा प्रश्न, सध्या भारतात किती राज्य व संघराज्य आहेत? ए अठ्ठावीस व आठ, बी एकोणतीस व सहा, सी एकोणतीस व सात, डी अठ्ठावीस व सात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अठ्ठावीस व आठ. पंधरावा प्रश्न, भारताची जमिनी सीमा किती देशासोबत जोडलेली आहे? ए सात, बी आठ, सी सहा, डी यापैकी कोणतेही नाही. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सात. सोळावा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये राष्ट्रीय उद्यान नाही? A Goa, B Punjab, C Telangana, D Manipur. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पंजाब. सतरावा प्रश्न, महाराष्ट्रातील किती जिल्ह्यांची सीमा कर्नाटक राज्यासोबत जोडलेली आहे? ए सहा, बी पाच, सी आठ, डी सात. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी सात. अठरावा प्रश्न, कॉमनवेल्थ साप्ताहिकाचे संस्थापक कोण होते? A Annie Besant, B Sarojini Naidu, C Subhashchandra Bose, D doctor Babasaheb Ambedkar. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए ॲनी बेझंट. एकोणावीसवा प्रश्न, अलेक्झांडर सोबत शौर्याने लढणारे पोरस याचे राज्य कोणत्या दोन नद्यांच्या मध्ये होते? ए सतलज व बियास, बी चिनाब व झेलम, सी रावी व चिनाब, डी रावी व बियास. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चिनाब व झेलम. वीसवा प्रश्न, खाली दिलेल्या वाक्यातून मिश्र वाक्य ओळखा. ए पाऊस पडल्यावर अंगण ओलेचिंब झाले. बी जेव्हा पाऊस पडला तेव्हा अंगण ओलेचिंब झाले. सी पाऊस पडला आणि अंगण ओलेचिंब झाले. डी आलेल्या पावसाचे अंगण ओलेचिंब झाले.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, जेव्हा पाऊस पडला तेव्हा अंगण ओलेचिंब झाले. एकविसावा प्रश्न, सुंबाल्या करणे या वाक्यप्रचाराला समानार्थी वाक्यप्रचार ओळखा. ए गाशा गुंडाळणे, बी पोबारा करणे, सी चोरावर मोर होणे, डी जीवाचे रान करणे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोबारा करणे. बावीसवा प्रश्न, खाई त्याला खवखवे या म्हणीचा विरुद्ध अर्थाची म्हण ओळखा. ए चोराच्या मनात चांदणे, बी कर नाही त्याला डर कशाला, सी ज्याच्या हाती ससा तो पारधी, डी गर्वाचे घर खाली. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी कर नाही त्याला डर कशाला. तेवीसवा प्रश्न, मीठ भाकरी म्हणजे टिंबटिंब. ए मीठ घालून केलेली भाकरी, बी मिठाबरोबर खाण्या भा भाकरी खाणे, सी साधे जेवण, डी गरिबाचे खाणे. बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी साधे जेवण. चोवीसवा प्रश्न, साप हा शब्द उच्चारल्याबरोबर आपल्या डोळ्यासमोर एक सरपटणारा प्राणी येतो हा अर्थ व्यक्त करण्याच्या शब्दातील शक्तीला काय म्हणतात? ए अभिधा, बी लक्षणा, सी व्यंजना, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अभिधा. पंचवीसवा प्रश्न, पुढीलपैकी औष्ठ्य स्वर कोणते? ए अ आ, बी ए ऐ, सी अ ई, डी उ उ. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी उ उ. सव्वीसवा प्रश्न, शांतता, शहर, श्रीमंती, सौंदर्य या चार शब्दांपैकी सामान्य नाम असलेला शब्द ओळखा. ए शहर, बी शांतता, सी सौंदर्य, डी श्रीमंती. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए शहर. सत्तावीसवा प्रश्न, ओढा या शब्दाचे लिंग ओळखा. ए पुल्लिंग, बी स्त्रीलिंग, सी नपुंसकलिंग, डी यापैकी नाही.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पुल्लिंग. अठ्ठावीसवा प्रश्न, गुरुजी शाळेत आत्ताच आले हे वाक्य व्याकरणदृष्ट्या टिंबटिंब. ए अनेकवचनी आहे, बी आदरार्थी आहे, सी आदरार्थी अनेकवचन आहे, डी आदरार्थी एकवचन आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी आदरार्थी अनेक वचन आहे. एकोणतीसवा प्रश्न, सामान्य रूप असलेली शब्दजोडी ओळखा. ए साठा साठे, बी विहीर विहिरीचे विहिरी, सी देखील देखलेपण, डी भरभर भाराभर. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी विहीर विहिरीचे विहिरी. तीसवा प्रश्न, खालील दिलेल्या कोणत्या पर्यायी उत्तरात आत्मवाचक सर्वनाम असणारे वाक्य आहे? ए धीराने उभा राहणारच लोकोत्तर लाभाचा धनी होतो, बी मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू तो स्वतः असतो, सी सावित्रीबाईचं सारं काम आटोपलं होतं, डी त्यांनी माझ्याकडून काम करवून घेतलं. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी. एकतीसवा प्रश्न, गणनावाचक संख्या विशेषणाचे उदाहरण कोणते? ए मागील तास, बी पुढचा तास, सी काही तास, डी एक तास. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी एक तास. बत्तीसवा प्रश्न, पाऊस आला तरी सहल जाणारच या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. ए संकेतार्थ, बी आज्ञार्थ, सी स्वार्थ, डी विद्यार्थ. सहन नाही ते सहल आहे. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए संकेतार्थ. तेहतीसवा प्रश्न, सभोवार हिरवळ पसरली होती अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. ए परिणामकारक, बी कालवाचक, सी स्थलवाचक, डी रीतिवाचक. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी स्थलवाचक. चौतीसवा प्रश्न, आत, बाहेर, मागे, पुढे, मध्ये ही शब्दयोगी अव्यय कोणत्या प्रकारातील आहे? ए स्थलवाचक शब्दयोगी अव्यय, बी कालवाचक शब्दयोगी अव्यय, सी योग्यतावाचक शब्दयोगी अव्यय, डी करणवाचक शब्दयोगी अव्यय.
योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए स्थलवाचक शब्दयोगी अव्यय. पस्तीसवा प्रश्न, सुनील आणि सचिन क्रिकेटर आहेत अधोरेखित शब्दाची जात ओळखा. ए उभयान्वयी अव्यय, बी शब्दयोगी अव्यय, सी क्रियाविशेषण अव्यय, डी केवल प्रयोगी अव्यय. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए उभयान्वयी अव्यय. छत्तीसवा प्रश्न, अहो ऐकलत का वाक्यातील अव्यय ओळखा. ए का, बी अहो, सी ऐकलत, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी अहो. सैंतीसवा प्रश्न, तेंडुलकरने शतक ठोकले या वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखा. ए प्रथमा, बी तृतीया, सी चतुर्थी, डी षष्ठी. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी तृतीया. अडतीसवा प्रश्न, खालीलपैकी कर्मणी प्रयोग असणारे वाक्य ओळखा. ए शिपायाने त्याला हाकलले, बी त्याने भाजी घेतली, सी राज रामू भाजी विकतो, डी तो निघून गेला. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी त्याने भाजी घेतली. एकोणचाळीसवा प्रश्न, खालील कोणता शब्द द्विगु समासाचे उदाहरण आहे? ए महादेव, बी बालमित्र, सी गजानन, डी नवरात्र. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी नवरात्र.